फोटो काढतो मी पेपरला वगैरे जाणे, मी तुम्हाला खास पेपर पाठवीन असं त्याने मला तिकडून पेपर पाठवला.
हम्म. हा. हम्म.
त्या नांगर मी धरलेला, पेरणी करतोय, हे सर्व केलं नव्हतं.
हा. आता हे बघा कोकणची लालपरी. बापरे, फणस बघा किती लागलाय. असं कुठं
अरे ह्याच्यावर इथल्या इथंच कसं मारू?
इथंच कुठं. मित्रांनो, तर आपल्या घराचं सामान आलंय, वरचं छत टाकायचं त्याचं.
आणि हा सर्कल गाडी.
तर आम्ही रेड ऑक्साईड मारलेला आता दुपारचं टाइमपास करत करत. आता या बाकीच्यांना मारायचंय आणि हेमोनी सुद्धा मारलाय आज. तुला कंटाळा नाही आला काय?
आता एनर्जी आली मला, एनर्जी आली,
हा, आता एनर्जी आली.
दुपारची एनर्जी आली.
ये बाबा, ए बाबा, ए बाबा, ए इकडे इकडे या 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 या.
गाव गाव
भांग बघ कसा वाढलाय. मित्रांनो, मच्छीला जाता जाता इथे मध्ये एक विहीर लागते, ती दाखवतो तुम्हाला. खूप जुनी विहीर आहे ही. तिचं बांधकाम सुद्धा वेगळंच आहे. आणि विहिरीला आहे पाणी आहे बऱ्यापैकी. इथे कसली खोली आहे माहीत नाही. हा मला वाटतं पाणी साठवायचं ते हौद कसं असतो तसं आहे. आणि या साईडला आहे सोमनागेश्वर मंदिर आणि या साईडने आपण आलो. काय रे
आंबा
आळू,
नाही, आंबा.
आळू पडले असतील बघ, हे बघ बघ मागे. तर मित्रांनो, हा आळू आहे, हा तेजाला भेटला होता सकाळ सकाळ. ह्याची टेस्ट खूप भारी लागते. चांगला आहे का? चांगला आहे. सकाळ सकाळ मित्रांनो आळू खायला भेटतोय. मित्रांनो, गावी आल्यावर ना अशा सगळ्या गोष्टी खायच्या, खूप मजा येते खायला.
आणि मुंबईला राहून या सगळ्या गोष्टी भेटत नाहीत. तर मित्रांनो इथून दोन रस्ते जातात, बाकस स्टॉपला हा एक जातो, पण इथून जाताना तुम्हाला मधी हॉस्पिटल लागेल, पुढे शेवरी फाटा लागेल आणि मग तुम्हाला लेफ्ट घ्यायला लागेल. आणि इकडून जाताना तुम्हाला बौद्धवाडीतून जावं लागेल. आणि हा रस्ता जरा शॉर्टकट आहे, त्यामुळे आपण याच रस्त्याने जाऊया. इथे कोणीतरी बाग बनवले, मस्त बनवले एकदम नर्सरी टाईप. आंब्याची झाडे आहेत, केळी आहे, काजू आहेत, भरपूर नारळ वगैरे भरपूर लावले, सुपारीची पण बाग आहे तिथे. तर मित्रांनो या रस्त्याने जाताना मध्ये आपल्याला बौद्ध स्तूप लागतो, म्हणजे विहारसुद्धा बोलतात इथे. हा म्हणजे भीम जयंतीला वगैरे किंवा काही मीटिंग्स वगैरे असतील ते इथे होत असतील यांच्या. खूप भारी आहे आणि जागा पण खूप मोठी आहे, तुम्हाला दाखवतो. बघा इथला परिसरसुद्धा खूप मोठा आहे. तर मित्रांनो हे आहे चैत्यभूमी बुद्धविहार तळवली गावातलं. तर इथं डॉक्टर बाबासाहेबांना अभिवादन करायला येतात लोक आणि जागासुद्धा खूप प्रशस्त अशी आहे, मस्त जागा आहे. काका चाललेत बघा, इथे दिसत असतील तुम्हाला, फणस घेऊन चाललेत खूप मोठा. हा बघा फणस आहे आता. आज बहुतेक काकांकडे भाजी असेल फणसाची. तर हे आपण चाललोय बौद्ध वाडीतून तळवली गावच्या. राईट साईडला इकडे सान आहे, इथे दिसत असेल तुम्हाला. इथे होम लावला जातो होळीमध्ये, दाखवतो तुम्हाला जाऊन. मित्रांनो आपल्या तळवली गावाचा जो होम लावला जातो त्या जागेवर आलो आहे मी. खूप मोठा होम लागतो आणि खूप मुंबई पुण्यावरून सगळी लोक बाहेर गावातून येतात या होमाला, होळीला. हा होमाचा आकार बघायला तर केवढा मोठा आहे बघा, खूप मोठा असतो हा होम. यावेळी तेजा आला होता, मी नव्हतो आलो. आणि ही सान आहे, इथे पालखी येते, मग इथून पालखी आल्यावर मग ती पूर्ण गावात फिरते आमच्या तळवली गावात. आणि
दोन बहिणींची भेट.
मित्रांनो, पाडव्याला जेव्हा पालख्यांची भेट होते ना, आमच्या दोन पालख्या आहेत, सुकाई देवीची आणि एक पेव्याची पालखी, त्याची भेट इथे होते. आणि स म्हणजे तेव्हा आपलं पालखीचा सोहळा संपतो, म्हणजे शिमगा संपतो असं बोलतो ना आपण. आमच्या गावी इथे भेट झाल्यावर संपतो. आणि इथे खूप मोठी जत्रा होते. कधी कधी असं वाटतं आपणच गावात नवीन आहेत, कारण खूप लांबून लोक येतात या जत्रेला, या सणाला. मित्रांनो, इथे कौलं टाकतायत, पावसाळ्याची तयारी चालू आहे. हो बाबा,
हा वा बरं तुम्ही जाता
बरं ना, इथंच खाली चाललेलं आहे.
ह्या तरी शूटिंग करी तिकडची तिकडे व्हॉट्सअप बिट्सअपला पाठवा म्हणून आमच्या गावाकडचं कसं आहे बघा.
हो, इकडचीच करतो. <laughs>
<laughs> आता नाही मुला ते नागरिकीच्या टायमात येतात काय काय लोक.
होय,
मागे एक सांगतो, पत्रकार आला होता तिकडचा, मीडियाचा माणूस आला होता आणि मी नागर धरला होता.
कुठला? हा.
तो उभा राहिला ना, मला म्हणतो काका एक बोलू का तुम्हाला? म्हणलं काय साहेब, मी तुमचा हा फोटो काढतो, मी पेपरला वगैरे जाणे, मी तुम्हाला खास पेपर वाटवीन असं त्याने मला तिकडून पेपर पाठवला.
हम्म. हा. हम्म.
त्या नांगर मी धरलेला, पेरणी करतोय, हे सर्व केलं नव्हतं असं बरेच येतात.
हा. तुमचं नाव काय?
हा माझं सुधीर गणेश पवार.
नाव काय?
असं.
पेपरची गरज नाही.
तर मित्रांनो, आम्हाला सुधीर पवार असे आजोबा भेटले होते. ते सांगत होते इथल्या शूटिंग करा आणि आपल्या आपल्या गावाला दाखव असं मला बोलत होते. खूप असे इंटरेस्टिंग लोक असतात, त्यांना खूप आवडतं असं. तर त्यांनी जो किस्सा सांगितला तो तुम्ही ऐकलाच असेल, खूप बरं वाटतं असं ऐकून. तर मागे आता गेली बौद्धवाडी आणि आपण आता बाकसटॉपला जवळजवळ पोहोचू. इथे मध्ये शाळा आहे, मराठी शाळा, पहिली ते सातवी आहे मला पण वाटतं, कारण मी इकडे शाळेत शिकलो नाही. मी पहिले बालवाडीचे एक दोन वर्षच शिकलो, त्यानंतर माझं शिक्षण हे मुंबईलाच झालं. पण मित्रांनो, हे असं चालत जायला जी मजा वाटते ना, खतरनाक. कारण दुतर्फा इकडे झाडी वगैरे असते आणि पोल्युशन नाही आहे, त्यामुळे अजूनच मजा येते. मित्रांनो, बौद्धवाडीत जाताना हे घर आहे, हे पहिलंच मी तीन मजली घर बघितलं आमच्या गावात. आणि बाप रे, फणस बघा किती लागलं आहे. असं वाटतं बल्ब लागतात नाही का दिवाळीत, माळेला बल्ब असतात तसे फणस लागले. मित्रांनो, ही आहे बौद्धवाडीतून जाताना शाळा लागते ती मराठी शाळा, न्यू इंग्लिश स्कूल. आता इथं बौद्धवाडीतली खूप पोरं किंवा तळवली गावातली सुद्धा मुलं शिकली असतील.
मस्त शाळा आहे आणि खेळायला पटांगणसुद्धा खूप मोठे आहे. मधीच एक चौतरा दिसतोय, ह्याच्यावर मला वाटतं काळेचे आपल्या शाळेचे कार्यक्रम वगैरे होत असतील. मित्रांनो, या साईडला दोन फाटे फुटलेत. हा रस्ता आहे ना या साईडचा, हा आला बौद्धवाडीतून तळवलीवरून आपण या रस्त्याने आलो. हा रस्ता शाळेत चाललाय का ब्राह्मणवाडीत चाललाय मला त्यात शंका आहे, कारण मी या साईडला एकदाच गेलो असेल, एकदा दोनदा, जेव्हा ब्राह्मणवाडीची वार्षिक पूजा असते तेव्हा गेलो होतो, नाही तर मध्ये असं कधीच गेलो नाही. आणि एकदा फक्त मंदिरात गेलो होतो, हा हनुमान मंदिर आहे तिकडे, तिकडे गेलो होतो. आता मित्रांनो आपण बाहेर पडलो आहे बघा बाकसटॉपच्या इथे. आता हा रस्ता जातो वर राईटला तळवलीला, कारोळला वगैरे, आणि हा इथून लेफ्टला जातो बाकसटॉपला. काय फिरता फिरता एसट्या तर जाम भेटतं बघा कोकणची लालपरी. मित्रांनो मच्छी घ्यायला आलो आणि मच्छीवालीच नाही, आमचा पचका झालाय, मोठा पचका.
पण हे घेऊया का?
हेमूला आज मच्छी खायची होती, हेमू त्यासाठी खास, कुठून आलायस तू?
अरे नाही, आज हे घेऊया का?
तो आलाय अमेरिकेतून आलाय खास मच्छी खायला कोकणातली.
एकदा तू दे माझ्याकडे ब्लॉग करायला, मी सांगतो सगळं खरं खरं.
बघा बघा माझी इज्जत करतोय, बोलतो मी खरं खरं सांगतो सगळं, मला ब्लॉग करायला दे. हे बघा पुढची पडवी पूर्ण खोलली आता, आज हिचं काम होणार आहे पुढच्या पडवीचं. चॅनल वगैरे इथे आणून ठेवलेत, वेल्डिंग मारून झाली, जेवायला गेलेत आता सगळे. तर ही पडवी आता अशी दिसते. आधीची पडवी तुम्हाला माहिती असेल कशी होती, आता ही पुढची पडवी अशी दिसते. आणि आपण याच्यावर सिमेंटचे पत्रे टाकणार आहोत वर.